नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाळीसगावचा जो सार्वजनिक भंडारा आहे, जो जेथे लाखोच्या संख्येने आपण जेवणाचा आस्वाद घेत असतो. आपण माझ्या मागे बघू शकतात की हा जो आहे हा इथे जेवणाचा कार्यक्रम असा रोज चालतो आणि लाखोच्या संख्येने येथे जे भाविक भक्त आहे ते एकत्र जेवणाचा लाभ घेत असतात. आणि याच बाजूने आहे ना इथं जे आहे ना ते जेवणाचं जे लंगर आहे ते आहे, तिथे कमीत कमी दोन एकशे लोकांचा समजा स्टाफ असेल. ते त्या आता मी जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो की हा जो स्वयंपाक आपला जो गृह आहे हा कसा आहे, स्वयंपाक कसा बनतो, येथे काम कशा प्रकारे चालत आहे. तर चला मी दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करतो.
सर्व भाविकांना नम्र विनंती,
आता आपण बघू शकतात की इथे मोठमोठ्या ज्या डेस्क आहे त्यामध्ये स्वयंपाक चालू आहे. जे आपले सेवा देण्यासाठी महिला आहे, इथल्या ग्रामस्थ आहे, ते हजारोच्या संख्येने येथे आलेले आहे. आणि संपूर्ण जो भंडाऱ्यासाठी जो लागले लागणारा किराणा आहे, तेल वगैरे, कांदे, टोमॅटो, हा संपूर्ण जो आपला जो लागणारा जो किराणा आहे तो येथे उपलब्ध आहे आणि भरपूर लोक येथे त्या अन्नदान करतायत.
ज्यांचं जेवण झालं असेल त्यांनी पेंडालमध्ये जा, आराम करा.
आपण बघू शकतात की इथे उद्याच्यासाठी जे बुंदीची तयारी चालू आहे, बुंदी तयार होते आहे.
एक शूट कर ही लिया जाए अच्छा वीडियो।
तर बघू शकता आपण की या महिला ज्या आहे कांदे कापत आहे,
प्लेटा उचलून घ्या, उष्ट पाडू नका.
तिकडे स्वयंपाक चालू आहे, बुंदी तयारी बुंदीची जी तयारी आहे ते चालू आहे.
पातेलं असणाऱ्या टँकरकडे जाऊन आपापल्या प्लेटा धुवा, प्लेटा टाकून जाऊ नका. आपण काही पाहुणे आलो नाही, लग्नाला आलो नाही, धार्मिक कार्यक्रमाला आलो. प्रत्येकाने
सार्वजनिक कार्यक्रम हा वेगळाच असतो आणि सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जी एकी पाहायला मिळते आपल्याला ती एकी कुठंच पाहायला मिळत नाही. कदाचित अशी असे जे कार्यक्रम आहे ते वारंवार व्हायला पाहिजे.
यहाँ पर आप देख सकते हैं किस तरीके से लाखों भक्तों के लिए भंडारा तैयार किया जाता है। यहाँ पर आलू रखे हैं, सब्जी रखी है।
हे बघ आपण बघू शकतात की ज्या तेल वगैरे आहे, तेल आहे, मैद्याच्या ज्या गोण्या आहेत त्या भरपूर ठेवलेल्या आहेत. त्या पलीकडे तिकडे स्वयंपाक चालू आहे. जे मोठे मोठे डेस्क आहे, पातेले, त्यामध्ये स्वयंपाक आता सुद्धा चालू आहे. हा एवढा मोठा किचन आपण आतापर्यंत कुठेच बघितलेला नसेल आणि आपल्याला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील.
तर आपण बघू शकतात की या मोठ्या पातेल्यामध्ये जी आहे ना ती एक मसाल्याची भाजी आहे, कोणती आहे ते काही मला माहिती नाही, पण असे हे जे पातेले आहे ना हे असे भरपूर असंख्य पातेले यामध्ये भाजी होते आपल्याला आणि येथे स्वयंपाक बनतो आणि लगेच तिथे जेवणाचा जो आपला मंडप आहे त्यामध्ये लोक जेवण करत असतात. इकडे महिला वर्ग आहे जो इथला स्थानिक महिला मंडळ आहे ते सेवा देण्यासाठी येथे येत असतात. तर आपण बघू शकतात की एकदम म्हणजे फ्रेश जेवण येते रोज मिळत असतं प्रत्येकाला, जो भाविक भक्त येते शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी येतो त्याला. ही आपण बघू शकतात की इथं बुंदी काढणे चालू आहे. या अशा या मोठ्या मोठ्या ज्या डेक्स आहे यामध्ये स्वयंपाक रोज बनतो. या ज्या महिला इथल्या स्थानिक महिला आहे आणि येथे सेवा देण्यासाठी चपात्या, भाजी, पोळी वगैरे या सर्व येथे करायला येतात, रोज येतात.
मध्ये मध्ये गाडीमध्ये आण. पाण्याची गाडी मध्ये आणा, तिथं तुम्हाला जमणार नाही. आणा इथं लाईन लावून देतो, मध्ये आणा इकडं.
या महिला इथं स्वयंपाक पण करतात आणि भजन कीर्तन पण करतात.
मोटरसायकल मोटरसायकल कोणाची करा. लाल शर्ट लाल शर्ट मोटरसायकल कुठं लोटून द्या, कोणाची का असेना तिथं मोटरसायकल कुठं लोटून द्या. नुसतं पाडू नका, पोटाला लागेल तेवढं घ्या, पोटाला लागेल तेवढं घ्या, नुसतं पाडू नका. एकदा घ्या, दोनदा घ्या, चारदा घ्या, नुसतं पाडू नका.
है तेरी की तुम्हाला ताट नाही का मग?
आपण बघू शकतात की इथे जो आहे ना हे स्वयंपाक चालू आहे आणि ज्या त्या तो जो शेड आहे त्यामध्ये पूर्ण ट्रक्स भरून आपल्याला तेल, जो मैदा असं जे आपल्याला चपाती वगैरेसाठी जे आणि इतर जो अन्न धान्य जे भरलेलं आहे ते त्या स्टोअरमध्येच ठेवलेलं आहे. आपण बघितलं की जो सार्वजनिक भंडारा इथे चालू आहे यामध्ये कशी व्यवस्था आहे, स्वयंपाक कसा बनवतात आणि आपल्याला जे जेवण रोजच्या रोज मिळतं ते एकदम हायजेनिक जेवण मिळतं. तर आपण पण असाच भंडाऱ्याचा लाभ नक्की घ्या आणि जर आपण येथे येणार असाल तर नक्की या, कारण वीस तारखेपर्यंत हे शिवमहापुराण चालू आहे. तर चला भेटूया एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.